नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी कोणाला याबाबत मात्र महायुतीमध्ये प्रचंड वाद सुरू आहेत. कारण की या वादावर तोडगा काढण्यासाठी वरिष्ठ नेत्यांना यश अद्याप आलेले नाही. या पार्श्वभूमीवर मात्र मंत्री छगन भुजबळ यांची उमेदवारीची घोषणा सातत्याने लांबत आहे. कारण की मराठा आरक्षणाला छगन भुजबळ यांनी मोठा विरोध केला होता, त्यामुळे ते निवडून येतील का नाही याबाबत मात्र अद्यापही संभ्रम आहे. तसेच नाशिक मतदारसंघातून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची उमेदवारी चर्चेत आहे. भारतीय जनता पक्षाला ओबीसी कार्ड म्हणून भुजबळ यांनी उमेदवारी देण्याचा विचार आहे. याबाबत पक्षाच्या राष्ट्रीय नेत्याकडून सूचना आल्या आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर राज्याच्या नेत्यांना उमेदवार कोण हा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. महायुतीचा घटक पक्षामध्ये नाशिकच्या जागेवरून सुरू असलेला तणाव अद्यापही मात्र कायम आहे. महायुतीकडून विविध सर्वेचा आधार घेत शिवसेने शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कोंडीत पकडण्यात आला असून त्यांच्या तीन विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. तसंच नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना देखील उमेदवारीसाठी भारतीय जनता पक्षाने पक्षाने विरोध केला आहे.